दिशा ग्रुप या सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष सागर भास्कर बैरी शेट्टी यांचा वाढदिवस व अभिष्टचिंतन सोहळा शिवाजीनगर येथील संस्कार विद्यालयाच्या पटांगणात मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी माजी नगरसेविका सौ रागिनी बैरी शेट्टी तथा दिशा ग्रुपचे अध्यक्ष भास्कर बैरी शेट्टी यांच्यासह परिसरातील नागरिक व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने सागर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा त्यांचं अभिष्टचिंतन करण्याकरिता उपस्थित झाले होते. यावेळी नागरिकांच्या मनोरंजन करण्याकरिता सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी उपस्थित महिलांना ईश दिशा ग्रुप या सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष सागर बैरी शेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त रिटर्न गिफ्टही देण्यात आलं. एकंदरीत हा वाढदिवस मोठ्या उत्साहात आणि जल्लोषामध्ये साजरा करण्यात आला.
सीढ़ी पे चढ़ू सामे, तेरे बगल बैठू ऐसे जैसे।
गाना शुरू करते हैं, आ गले लग जा.
ठहरो मेरी जान.
धन्यवाद. आणि आपण सर्वांनी मान्यवरांनी जागेवर, अच्छा सगळे म्युझिशियन्स, सुनील मला एक मिनिटाची वेळ दे, मला सगळ्या म्युझिशियन्सची ओळख करून द्यायची आहे. आणि त्या कलाकारांनी आज भास्कर बैरी शेट्टी आणि बैरी शेट्टी परिवाराचं मनोरंजन करण्याची जबाबदारी कुटुंबासहित तुमच्याकडे लक्ष आहे, कारण त्या तुमच्या प्रतिनिधित्व करतायत, त्या तुमच्या तुमच्या समस्यांची सोडवणूक करण्यासाठी ठाणे महानगरपालिकेमध्ये त्या कार्यरत नगरसेविका आहेत, कार्यसम्राट नगरसेविका आहेत. रागिणी वहिनी, तुमचा उद्या वाढ हॅपी बर्थडे रागिणी वहिनी, happy birthday to you. Ragini वहिनी, आप जियो हजारों साल और साल के दिन हो पचास हजार. मी एवढंच म्हणतो, go.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Sagar. Happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Ragini वहिनी, हॅपी बर्थडे टू you.
अजून एक आहे. Happy birthday, happy birthday.
मला माहित आहे की आज
कार्यकर्त्यांनी आता थोडंसं सक्रिय राहायचं या.
माझे सुपुत्र सागर भास्कर बैरी शेट्टी यांचा वाढदिवस आहे आणि मॅडमचा देखील वाढदिवस आता तीन तासानंतर सुरू होईल.
हा,
आपण गेले कित्येक वर्ष हा वाढदिवस अशा प्रकारे अतिशय आनंदाने लोकांसाठी, आपल्या जनतेसाठी आपण काय कार्यक्रम देऊ शकतो या प्रयत्नातून आपण आज गेले कित्येक वर्ष अशा प्रकारच्या कार्यक्रमाचे आयोजन करत आहोत. आणि मला विश्वास आहे की आज हा जो काही जनसमुदाय या ठिकाणी हजर आहे तो फक्त आणि फक्त मॅडमच्या आणि माझ्या प्रेमासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. गेले तीन तास अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने आज हे सर्व रहिवासी, खास करून हे सर्व रहिवासी आमच्या प्रभाग क्रमांक पाच मधले आहेत, त्या सर्व रहिवाशांना माझी एकच विनंती आहे की मॅडमच्या माध्यमातून प्रत्येक वेळी वाढदिवसाला मॅडमनी उपस्थित सर्व आमचे जे विश्वस्त आहेत, आमचे जे हितचिंतक आहेत, त्यांना एक छोटंसं रिटर्न गिफ्ट दिलेलं आहे, देण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की कोणत्याही प्रकारच्या आत्तापर्यंत ज्याप्रमाणे तुम्ही शिस्तीने बसलेले आहात त्याच शिस्तीने आमचे जे काही विश्वस्त सहकारी तुम्हाला मार्गदर्शन करतील, प्रत्येक व्यक्तीला रिटर्न गिफ्ट मॅडमच्या वाढदिवसानिमित्त मिळणारच आहे. तरी देखील पुन्हा पुन्हा सगळ्यांना एकच विनंती करतो की एवढा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या, माझ्या सर्व विश्वस्त सहकाऱ्यांच्या प्रयत्नांनी आज आपण सफल केलेला आहे.